अवधूत चिंतन गुरुदेव हर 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 हर. धन्यवाद. अतिशय आजचं हे शिवमहापुराण कथेचं पाचवं पुष्प आज आपल्या सर्वांच्या साक्षीने गुंफलेलं आहे आणि उद्याचीही सूचना आपल्याला दिलेली आहे. आता दिवस कमी कमी राहायला लागलेले आहे आणि खरं तर त्यांनी डिक्लेरेशन केलं, पण उद्या ज्या पुण्यामध्ये प्रसिद्ध असलेला वडा पाव या एक मोठा गावाकडचा वडा नावाच्या दुकानाचं उद्घाटन करण्यासाठी आपल्याला खरं तर आता फोन आला होता, पण आता मला वाटतं की त्यांना वडा नंतर ठीक आहे, हरकत नाही, तुमच्यासाठी त्या वेळेत पोहोचतील. या कथेच्या आजच्या या पाचव्या दिवशी गेली पंचवीस वर्ष या संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम या शहरामध्ये आम्ही राबवले आणि राबवत आहोत. मी काल सांगितल्याप्रमाणे जसं महेश स्वामी यूट्यूब चॅनलला आपल्याला खूप काही कार्यक्रम आता बघायला मिळणार आहे. पिंपरी चिंचवड महेश स्वामी जर आपल्याला कळलं नाही तर हे समोर बसलेले फोटोग्राफर दादा आहेत किंवा तिकडं आहेत, त्यांच्याकडून तुम्ही तो चॅनल आपण म्हणजे हे रोज होणारा कार्यक्रम सुद्धा म्हणजे इथेच नव्हे भारताच्या बाहेर बसून पाहत आहे, म्हणजे तेही भाग्यवान आहेत बघा, या शिवकथेमध्ये आपल्या सोबत आहेत ते आणि दिवसभरात ते फोन करत असतात की खूप छान कथा, खरंच आम्ही म्हणजे तुम्ही तिथं बसून ऐकता किंवा पाहता प्रत्यक्ष त्यांना की खरंच तुम्ही भाग्यवान आहात आणि तुमच्यामुळं आम्हालाही तिथं मिळतो, म्हणजे आम्ही डबल भाग्यवान आहोत असं ते म्हणतात. आजपासून या संस्थेमध्ये ते गेली पंचवीस वर्ष, पंचवीस वर्ष म्हणजे हा सोपा काळ, रौप्य महोत्सवी वर्षापर्यंत या संस्थेने वाटचाल या शहरामध्ये, कारण का आम्हीही काम करायला इथे आलो या शहरामध्ये, पण मी समाजाचं काहीतरी देणं लागतो. नुसतं म्हणायला मानव धर्म की जय हो नाहीये, हे खरंच मानवाच्या कल्याणासाठी आणि मानवासाठीच आम्ही कार्य एवढी वर्ष करत आलेलं आहे. त्यासाठी मग वेडा व्हावा लागतो, भूक तहान ऊन वारा पाऊस घर दार हे सगळं सोडून आपल्याला कार्यरत राहावं लागते. जसं आता ते एकवीस दिवस तुमच्यासाठी या शहरामध्ये, त्यांनाही नातू आहे, सून आहे, मुलगा आहे, सर्व आहे, संसार सर्वांना आहे, पण त्या एकवीस दिवस तुमच्या ज्ञानामध्ये भर घालण्यात, एकवीस म्हणजे फक्त एकवीस नव्हे, यायचा एक दिवस जायचा म्हणजे पंचवीस दिवसाचा त्यांचा, आणि हे पंचवीसावा आमचा वर्धापन दिन. हा योग बघा किती छान आहे. आणि विशेष म्हणजे या ज्या मंदिराच्या आपण हॉलमध्ये बसलेला आहात, ह्या गुरुदत्त सेवा मंडळाचंही पंचवीसावं वर्ष आहे. म्हणजे किती भाग्य बघा सर्वांचं, किती मोठा हा आपल्यासाठी एक म्हणजे या वर्षी जे दोन हजार आणि सात पण मला वाटतं दोन हजार पंचवीस बघा, हा योग जुळून यायला फार मोठी तपश्चर्या लागती, ते आपल्याकडून झालेली आहे, म्हणून हा पंचवीसाव्या वर्षापर्यंत आपण पोहोचलेले आहोत. आणि हा कार्यक्रम आपण बावीस तारखेपर्यंत, कारण का नियोजन भरपूर असल्यामुळे तुम्हाला थोडंसं आता कथा ला तुम्ही लवकर आलात तर वेळेत तुम्हाला पूर्ण ऐकायला मिळेल, त्यासाठी आपण वेळेत या, कारण का आता रोज वेगवेगळे कार्यक्रम आहेत. जसं आता उद्यापासून तुम्ही सहा ते सात हे करणार आहात की शिवपाठ घेणार आहात. आणि हा श्रावणाचं महत्व म्हणजे तुम्हाला विशेष सांगतो की या श्रावणामध्ये ज्या शंभू महादेवाची पार्वतीचे जे पुत्र आहेत श्री गणेश, त्या गणेशाची ही अंगारकी मंगळवारी म्हणजे या श्रावणामध्ये आलेली आहे. तर त्यासाठी जे कोणी व्रत करत असतीलच, चतुर्थी अंगारकी किंवा कुणाला करायचं असेल किंवा कुणाला उद्यापन करायचं असेल, हा फार मोठा योग आहे. तर त्यासाठीही आम्ही आपल्याला पूजा अर्चा इथे जे नियोजन आम्ही करणार आहोत, त्यासाठी जर आपल्याला कोणाला नवीन चतुर्थीचा उपवास धरायचा असेल किंवा तुम्हाला ही चतुर्थी सोडून पुढे परत चतुर्थी, कारण का कुठलाही उपवास हा उजवायला पाहिजे असं म्हणतात शास्त्रामध्ये, तर म्हणजे ते तुम्ही सोडला पाहिजे, परत धरला पाहिजे. तसं अंगारकी हे मंगळवारी आहे, तर त्या दिवशी आम्ही जर आपली नावं व्यवस्थित आले तर तुम्हाला दुपारपासून होम आहोम यज्ञ आणि त्या पूजेला ज्यांना बसायचं आहे त्यांनी आपलं नाव, मोबाईल नंबर आणि घरी हा जर उद्यापन करायला गेलं तर किमान नाही म्हणलं तर पाच पन्नास हजाराचा खर्च येतो तुम्हाला. तर इथेही मोठं अन्नदान चालू असतं, आम्ही कुणालाही पैसे मागायला बाहेर जात नाही. जे काय असेल तर तुम्ही देता, तुम्हालाही कुणाला जबरदस्ती आजपर्यंत केलेली नाही की तुम्ही द्या अथवा, पण तुम्ही या ज्या सांगतात किंवा रोज जे हे शिवमहापुराण कथा चाललेली आहे त्याचा आनंद घेता, तो आनंद बघून आम्ही काय करतो की जर असेल ते देतील, नसेल तो आशीर्वाद घेतील, अशा प्रकारचा कार्यक्रम असतो. आणि गेले संस्थेच्या वतीने पंचवीस वर्ष या संस्थेला होतात, म्हणून रोज आम्ही असे दोन चार जे संस्थेला पूर्वीपासून आम्हाला नेहमी पडद्या पाठीमागं सहकार्य करत असतात. अशा रोज काही मान्यवरांचा आम्ही इथे त्यांना बहुमान करणार आणि त्यामध्ये तुम्ही सुद्धा असा लक्षात घ्या की तुम्हीही वेळोवेळी वेळ देता, आमचं लक्ष असतं सगळीकडे की कोण कार्यरत आहे, कोण कार्यकर्ता काय करतो किंवा कशा पद्धतीने श्रवण करतो हे आम्ही लक्षपूर्वक लक्ष ठेवतो तुमच्यावरती. कथा आम्हाला ऐकायला मिळत नाही खरं बघायला गेलं तर, हे सगळं नियोजन करण्यामध्ये हे तुमच्यासाठीच आहे. पंचाचार्य जगद्गुरु आणले पण आम्हाला दर्शन लवकर मिळालं नाही. लाखो लोकांना पन्नास ते साठ हजार लोकांची लोकसंख्या संजय काळे क्रीडांगणावर होती. पण आमचा संकल्प असतो, जसं त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही मातेला का मान देतो किंवा स्त्रीला का ना होती नारी तो ना होता नर नारी नरकी खाणे. पहिला विश्वमध्ये जर असेल तर ती आई गुरु आहे आणि तिनंच सर्व हे केलेलं आहे. म्हणून आम्ही प्रथम मान त्या मातेला देतो की तुम्ही पुरुष मंडळी ती रोज करून आपल्याला खाऊ घालते, तर आपण थोडंसं इकडं थांबून त्यांना प्रथम प्रसाद महाप्रसाद घेऊ द्या, हा आमचा नियम आहे पूर्वीपासून. पण आता असो जागा छोटी आहे, अनेक कार्यक्रम मोठमोठ्या हॉलमध्ये मोठमोठ्या ठिकाणी, आणि तुम्हाला यांची शिवकथाही एखाद्या ओपन ठिकाणी तुम्हाला कधीतरी तसा योग येईल असं वाटतं. हा, तर तो योग आपण एखाद्या मोठ्या महादेवाच्या मंदिरामध्ये किंवा अशा प्रांगणामध्ये की आपण तिथं असे पाचशे दोनशे नाही तर हजारो दहा हजार पाच हजार भक्त बसेल अशी आपण व्यवस्था करून आपण त्या ठिकाणी तुम्हाला मग ते सिस्टीम, मग ते आवाज, मग ते गायक, मग ते सर्व गोष्टी. आता ह्यांना दाबल्यासारखं होते, सर्व आवाज पुरत नाही ना. बाहेर गेला की बाहेर लाल दिव्याची गाडी येते लगेच बंद करा, मग त्या ट्रस्टीलाही त्रास नको. कारण का आता हे पंचवीसावं वर्ष आहे त्यांचंही आहे या गुरुदत्त सेवा मंडळाचं, आणि नटराज कला क्रीडा प्रतिष्ठान आणि ओम नमः शिवाय अधिष्ठान या संस्थेलाही पंचवीसाव्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण केलेलं आहे. त्यानिमित्त मी काही मान्यवरांचे आज श्री व सौचे नाव घेणार आहे, त्यांनी ते पहिलं तिथे येऊन थांबा, म्हणजे त्या उभयंताचे नाव घेतलं की काही फोटोग्राफर्स आपले फोटो काढा, म्हणजे त्यांच्या आयुष्यातलं क्षणचित्र हे की त्यांनी केलेल्या कार्याची ही पावती असणार आहे. कारण का आयुष्यामध्ये ही लोक पडद्यापाठीमागून खूप मदत करतात. मी त्यांचं श्री व सौ की म्हणजे अनेक विविध क्षेत्रात ते कार्यरत असतात. प्रपंच हा सर्व धर्म सांभाळून आपल्या नोकऱ्या सांभाळून, कारण का तेही कुठल्या तरी गावातून आले, पण ते वेळात वेळ काढून आपल्याला हे कार्यक्रम करण्यासाठी मदत करतात. अशा मान्यवरांचा जे संस्थेसाठी पंचवीस वर्ष झटले त्यांचाही आम्ही सन्मान करणार आहोत. मी प्रथम नाव घेतो ज्याच्या नावामध्ये आनंद आहे की म्हणजे आनंदापासून आपण सुरुवात करूया. इथे म्हणतात तुम्ही किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, त्या आनंदापासून आपण सुरुवात करूया. श्री व सौ सौभाग्यवती सविता आनंद बिराजदार त्या उभयंतांना मी विनंती करतो की आपण तिकडे यायचं आहे. त्या एस बी पी एम शा स्कूलला त्या मुख्याध्यापक आहेत, त्यांच्यासाठी जोरदार आपण टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि स्वतः आनंद बिराजदार हे अल्फा लवल या कंपनीमध्ये सर्व्हिसला होते, पण सर्व्हिस करताना गेल्या पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही वधूवर मेळावा असेल, मोफत विवाह कुणाचा लावून द्यायचा असेल, मोफत कार्य कुठलंही करायचं असेल तर हे उभयंत आम्हाला नेहमी सहकार्य करणार. तसं हे एकुर्डी त्यांचं मूळ गाव आणि तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथून हे गेली चाळीस वर्षापासून या शहरामध्ये वास्तव्यास आहे आणि आम्ही करत असलेल्या कार्यासाठी हे नेहमी तत्पर सेवा देणार आणि सहकार्य करणार. श्री जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. स्वामी साईडला द्या, असं इकडून थोडस या. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे, टाळ्यावरती टॅक्स नाहीये. खूप छान असं, कारण का त्यांचं अनेक वर्षापासून या संस्थेला नेहमी सहकार्य, कुठलंही कार्य असलं की जसं काल त्यांनी जेव्हा अंध मुलांना आपण गुजरात या ठिकाणी, गुजरात राजस्थान ठिकाणी नेणार आहोत, तर त्याच्यासाठी त्यांनी पाहिजे ती सेवा त्यांनी द्यायचं असं काल त्यांनी सांगितलं. आणि आम्ही वधूवर मेळावे वर्षातून एकदा सर्व धर्मीय घेत असतो, मोफत असतं सर्व ते. असे अनेक कार्यक्रम असतात किंवा कुणाला रोजगार उपलब्ध करून देणं, अनेकांना हॉस्पिटलची मदत असेल, जे जे आमच्याकडून शक्य आहे ते आम्ही या संस्थेच्या माध्यमातून करत असतो. धन्यवाद. आपलं कार्य असंच नेहमी चालू राहू म्हणून या शिवकथेमध्ये आपला सन्मानित करण्यात येत आहे. दुसरे आहे ज्यांच्या नावात प्रकाश आहे, प्रकाश पाटील, सौव श्री चित्रा, या चित्राताईसाठीही आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण का डिफेन्समध्ये त्या सर्व्हिस करत होत्या, म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये नोकरी आणि आमचे सेफ्टी ऑफिसर म्हणून प्रकाश पाटील हे काम करत होते. अतिशय सुंदर असं होत असलेल्या सर्व कार्यक्रमामध्ये ही जोडी किंवा हे कुटुंब, हे मूळ गाव आहे यांचं चिवरी, तालुका तुळजापूर. हा चिवरी हे गाव म्हणजे प्रसिद्ध देवीचं गाव आहे. त्या चिवरी गावचे हे रहिवासी पण गेली चाळीस ते पन्नास वर्षे या शहरात राहतात. सांब जय नमः पार्वती पते.
शिव हर हर.
इकडं बघा, ट्रॉफी घेऊन शाल सर्व घ्या.
हा, राहू दे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आता आपलाही सन्मान रोल होणार आहे.
इकडे बघा.
अशा दानी मंडळींच्या सहकार्याने विशेष हे कार्यक्रम आपल्यासाठी होत असतात, तर त्यांचं बहुमान करणं हे संस्थेच्या एक आद्य कर्तव्य असतं. असंच सहकार्य नेहमी होत असलेल्या कार्याला आपला असावा. तिसरं धन्यवाद. तिसरं नाव आहे, ज्यांच्या नावामध्ये शरद आहे. बघा, आनंद झाला, प्रकाश झाला. आता श्री व सौ सुशीला शरद अनवणे या उभयंतांना विनंती करतो की आपण पलीकडच्या बाजून, पलीकडून या तिकडून तसं यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवायचे की जवानांनाही लाजवतील असं हे कार्य, हे व्यक्तिमत्व कुठलंही काम देऊ द्या यांना, कधीही देऊ द्या, अर्ध्या रात्री देऊ द्या कुठलंही काम, तर हे तत्पर त्या सेवेला हजर असतात. अशा श्री व सौ अशा सुशीला शरद अनवणे या जोडीसाठी यांचं मूळ गाव आहे बार्शी. बारा मठाचं गाव म्हणजे बार्शी आणि साक्षात भगवंताचं मंदिर जिथं आहे त्या बार्शीचे हे सुपुत्र श्रीमान व श्री सौ सुशीला शरद अनवणे या उभयंतांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. असंच कार्य आणि त्यांना त्यांचं शतक पूर्ण व्हावं आणि त्यांना हा शिवपार्वतीचा आशीर्वाद असाच असावा आणि त्यांच्या हातून कार्य असंच घडावं यासाठी आजचा हा पवित्र मास श्रावण मास या निमित्त हा त्यांचा बहुमान होत आहे. धन्यवाद. चौथं नाव आहे, चार सन्मान आज आहेत आणि रोज असे सन्मान एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये होते, कारण का हे सहकार्य करतात म्हणून हे आपल्याला सर्व व्यवस्था असेल, सर्व ह्या गोष्टीचा आनंद आपल्याला घेता येतो आणि मलाही कार्य करता येतो. असे हे सन्मानित व्यक्तिमत्व आहे.
सौ प्रणोती निलेश स्वामी सौभाग्यवती यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या ह्या दोघांसाठी. यांना कुठलीही गाडी व्यवस्था सांगा, कुठलंही कार्य यांना द्या, एवढा व्याप असतो ह्या व्यक्तिमत्वाच्या मागे, पण तरीही वेळात वेळ काढून आर्थिक असेल, मानसिक असेल, सर्व परीने हे उभयंत आम्हाला विशेष सहकार्य करत असतं. यांचं मूळ गाव आहे सांगवी, तालुका जिल्हा धाराशिव. हे चाळीस वर्षे या शहरामध्ये थेरगाव या ठिकाणी राहतात आणि विशेष होत असलेल्या आणि सुरुवातीला ज्या वेळेस आपल्या प्रवक्त्या ज्या कथा प्रवक्त्या आहेत त्यांची आणण्याची राहण्याची सर्व व्यवस्था चार दिवस त्यांच्याच इथं का घरी त्यांनी करून घेतली आणि असे कार्यरत असणारे आमचे इकडे बघा, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अतिशय अशा व्यक्तिमत्वांमुळे कार्य आपल्याला घडत असतं आणि आपलं सहकार्य टोपीवर घ्या, चेहरा नीट येत नाही. धन्यवाद. अशीच सेवा आपल्या हातून घडत राहावं आणि आमचं का आम्हाला कार्य करण्यासाठी बळ मिळो हीच आज या शिवकथेच्या निमित्ताने मी प्रार्थना करतो. आणि काल जसं मी आपल्याला सांगितलं, अन्न हे परब्रह्म आहे, ते अन्न वाया घालवू नका. प्रत्येकाने लागेल तसं डबल घ्या, टिबल घ्या, थोडं उठावं लागलं तरी त्रास सहन करा, पण व्यवस्थित महाप्रसाद घेताना एक कण सुद्धा ताटात राहणार नाही. लहान मुलं असतील तर त्यांना सोबत घेऊन महाप्रसाद घ्या आणि होत असलेल्या सूचनेचं पालन करा, वेळेत या, कारण का एवढी कार्यक्रम आपल्याला देणार आहोत आणि बावीस तारखेला या कथेची सांगता आहे. हा, एक मिनिट, कुंकुमार्चन हा महिलांचा आपण थोडं सांगितलं तर बरं पडतं.
ओम नमः शिवाय. शुक्रवारी या ठिकाणी आपण चार वाजता महिलांसाठी कुंकुमार्चनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. कुंकूचं महत्व आता मी काय काय सांगणार आता, उद्या आपण टाइम करून त्याचं पण महत्व ऐकूया. माझ्यापेक्षा त्यांना छान तुम्हाला समजावून सांगता येईल, एखादं त्या ठिकाणी दृष्टांत देतील आणि आपण त्याच्यात रंगून जाऊ परत. तर मला असं म्हणायचंय की कुंकुमार्चन करण्यासाठी प्रत्येकाला असा प्रश्न पडतो, बऱ्याच ठिकाणी कोणाला माहीतच नाही कुंकुमार्चन म्हणजे काय आहे, आणि आपल्याला बऱ्याच जणांना माहिती आहे पण दुःख असं आहे की आपल्याला संधी अशी कधी येत नाही. तर तसं व्हायला नको, आपल्याला त्याचा आनंद घेता यावा आणि ते सौभाग्यासाठी आपल्याला ती पूजा करता यावी म्हणून आपण या ठिकाणी कुंकुमार्चनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. तर कुंकुमार्चन करण्यासाठी आपण कुंकुमार्चन करायचंय कशावरती करू शकतो, लक्ष्मीची मूर्ती असेल, अन्नपूर्णेची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल तुमच्याकडे तर त्याच्यावरती करू शकतो. तर तुम्हाला ह्याच्यातलं काही नाहीये, पण आपण घरातलं एखादं कॉईन असतं की नाही, लक्ष्मी म्हणतो आपण त्याला, धन म्हणजे काय, लक्ष्मी आहे. तर ते एखादं कॉईन जरी तुम्ही आणलं तर ते एका प्लेटमध्ये ठेवून तुम्ही त्याच्यावरती त्या लक्ष्मीवरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चन म्हणजे काय, कुंकुमाने एक प्रकारे आपण अभिषेक करतो त्या ठिकाणी. तर या ठिकाणी आम्ही कुंकुमाची सोय आहे. आपण काय करतो, तुम्ही प्रत्येकाने आपापलं जे काही विग्रह, विग्रह म्हणजे काय, एक प्रकारे मूर्तीला विग्रह म्हणतो. तर जी पण तुम्ही मूर्ती आणलेली असेल, जी काही तुम्ही कॉईन आणलेलं असेल, त्या ठिकाणी ते लक्ष्मीचं एक अधिष्ठान त्या ठिकाणी आहे, तर त्याच्यावरती तुम्ही जे कुंकुमार्चन केलेलं आहे ते सगळं कुंकुमार्चन केलेलं आपण या ठिकाणी एक मुख्य पूजा मांडणार आहोत, ज्याचा अभिषेक वगैरे सगळं या ठिकाणी होईल. तर त्याच्यानंतर आपण ललित सहस्रनामा नामावलीचं स्तोत्र म्हणून या ठिकाणी कुंकुमार्चन करतोय. तर ते प्रत्येकाने केलेलं कुंकू या ठिकाणी जी मेन पूजा मांडलेली असेल त्या ठिकाणी आपण ते एकत्रित करणार आहोत. म्हणजे एवढ्या मोठ्या सामुदायिक शक्तीचं जे काय आहे ते एकत्रीकरण या ठिकाणी होणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यात आरती वगैरे झाल्यानंतर ते जे कुंकू असेल मग ते आपल्याला प्रत्येकाला घरी घेऊन जायला आपण या ठिकाणी प्रसाद म्हणून देणार आहोत. तर ते कुंकू प्रत्येकाने आपापल्या घरून आणलं तर काय होईल, कुणाचं ते केमिकलचं असतं, कुणाचं काळं थोडंसं डार्क कलरचं असतं, कुणाचं थोडंसं पेंट असतं, असं एकत्र तसं व्हायला नको. सगळ्यांना एकसारखं व्यवस्थित आपल्याला लावण्यासाठी त्याला वापर करायचा आहे तर व्यवस्थित असावं. तर हळदीचे कुंकू म्हणून जे आपण म्हणतो ज्याला खरं महत्व आहे, तर ते कुंकू आम्ही या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना कुंकुमार्चनासाठी देणार आहोत. आणि सगळ्या या ठिकाणी महिला भगिनी ज्या पार्वतीच्या स्वरूप आहेत तर त्या सगळ्यांची ओटी या ठिकाणी भरली जाणार आहे खण आणि नारळाने. तर ही सगळी व्यवस्था आम्हाला करण्यासाठी आम्हाला थोडी तयारी करावी लागेल. तयारी करण्यासाठी किती जण आहेत, अगदी बिलकुल नाव दिलं नव्हतं मग मी बसू शकत नाही का असं नाहीये, पण सगळ्यांनीच असं जर केलं तर मग आम्ही तयारी कशी करायची. ज्यांना ज्यांना खात्री आहे की मला यायचंच आहे त्यांनी त्यांनी नावं द्या. तुमच्यावर अजून कुणी एखादा अचानकच म्हटलं अरे मला पण यायचंय, तशांना तुम्ही घेऊन येऊ शकता, नाही असं नाही. पण तुम्ही या ठिकाणी जे येत आहे तुम्ही सगळ्यांनी नावं द्या. तर नावं दिलं तर आम्हाला थोडीशी तयारी करायला बरं पडेल. आणि आम्हाला कुंकू आणण्यासाठी किती लागणार आहे, किती महिला या ठिकाणी बसणार आहेत त्या हिशोबाने आम्हाला कुंकू आणता येईल, आम्हाला पूजेची सगळी व्यवस्था करता येईल. तर त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी नावं द्यायची आहे. आणि आणायचं काय त्या दिवशी, अलकाताई उभं राहा, त्या ताईंकडे सगळ्यांनी नावं द्या. हम्म? तर तुम्हाला आणायचं आहे जे सांगितलं मी विग्रह, जी काही मूर्ती तुम्हाला आणायची आहे, कॉईन आणायचं आहे, ते तुम्ही ठरवून आणा. तुम्ही एक ज्याच्यावरती आपण अभिषेक करणार आहोत म्हणतो, कुंकुमार्चन करायचं आहे, तर एखादी खाली थाळी असावी, त्याच्यावरती आपल्याला तो विग्रह ठेवायचा आहे, मूर्ती ठेवायची आहे किंवा आपल्याला कॉईन ठेवायचं आहे, तर ते ठेवून त्याच्यावरती आपल्याला ते कुंकुमार्चन करायचे. आणि कुंकू द्यायचं आम्ही कशामध्ये, त्यासाठी तुम्ही एक वाटी आणायची. हम्म? एवढं आणलं तर तुम्हाला त्या ठिकाणी पूजेला बसता येणार आहे. त्या ताईंकडे मात्र कृपया नावं द्या. ओम नमः शिवाय. धन्यवाद.
आता नेहमीप्रमाणे महामंगळ आरतीच होणार आहे. तदनंतर आपण दर्शन घेऊ. ज्यांना गर्दी इकडेही जास्त करू नका, तिकडेही जास्त करू नका, म्हणजे व्यवस्थित आपण आपला कार्यक्रम आहे असं समजून करा. आणि विशेष म्हणजे हे जे रोज कार्यक्रम आहे ते आपल्याला माहिती पडेल, पण शेवटचं एक लक्षात ठेवायचं आहे, फेटा किती महिलांना बांधायचा आहे हात वरती करा बरं मला, म्हणजे मिरवणुकीमध्ये फेटा किती महिलांना बांधायचा ते नाव द्यायचं आणि त्याचे पैसेही भरायचे, तर तुम्हाला ते नाही तर असं फेटा म्हणले की उगा आला म्हणतात तुम्ही वाया जाता. नाही नाही, मिरवणुकीसाठी बावीस तारखेला दुपारी तीन वाजता मिरवणूक आपल्याला या ठिकाणाहून करण्यासाठी आपण नियोजन करतोय. कारण का शिवकथेची सांगता ही जो शिवपुराण महाग्रंथ आहे त्यांना पालखीमध्ये ठेवून आपण ज्या शिव प्रवक्त्या जे रोज शिवकथा सांगतात त्यांना आपण या शहरातून आपल्या या भव्यदिव्य मिरवणुकीने आपण ते जे प्रदक्षिणा घालून आपण परत या ठिकाणी सांगता करतो, ही प्रथा असते. काही महिला कलश घेऊ शकतात डोक्यावरती, म्हणजे कलश हे मंगल्याचं मांगल्याचं प्रतीक आहे, म्हणजे अशा शुभ कार्यामध्ये आपण घेऊ शकता. तर तसेच सर्व आपल्याला व्यवस्था करायची आहे. तर कारण का बावीस हा पोळा म्हणजे श्रावणाचा आपला शेवटचा दिवस आणि त्या दिवशी अमावस्या, म्हणजे त्या दिवशी आपण शेवट सांगता करणार आहोत. तर अशासाठी आपण जर दुपारची वेळ आपल्याला द्यावी लागेल, छानपैकी मिरवणूक आपण करणार आहोत. आणि सुंदर पद्धतीनं त्यांनी आपल्या शहरामध्ये जे एकवीस दिवस आपल्याला वेळ दिलेला आहे ते आपल्यासाठी ज्ञानामृत त्यांनी त्यांच्या वाणीतून दिलेला आहे. तर ते कसं घरी एखादा पाहुणा आपण आला की कसा स्वागत करतो किंवा जाताना आपण त्यांना तिथपर्यंत निरोप द्यायला जातो, हे आपलं परम कर्तव्य आहे या शहरातले नागरिक म्हणून. तर आपल्याला फक्त वेळ द्यायचा आहे, बाकी काही नाही करायचं. आपल्याला सर्व व्यवस्था चालताना चहा पाणी सर्व व्यवस्था आपण करूया. तर आपण वेळ काढायचा आहे एवढं मी आपणास सांगतो. आणि आजच्या महामंगळ आरतीसाठी आम्हाला जो नेहमी सहकार्य करणारे आमचे सल्लागार आणि विशेष या शहरामधले उद्योजक असणारे आमचे रमेशप्पा रोडे साहेब या श्रीवसोबत, कारण का ते साक्षात ओंकारेश्वर महाकालेश्वराचं दर्शन घेऊन ते म्हणजे जे तीन दिवस नव्हते ते ते ओंकारेश्वर महाकालेश्वर दर्शनाला गेले होते. आणि या कार्यक्रमाच्या पूर्वी आमचे आनंद बिराजदार यांचा आम्ही इथे सन्मान केला, ते अमरनाथ दर्शन घेऊन या ठिकाणी या शिवकथेमध्ये आलेले आहेत. म्हणजे असे व्यक्तिमत्व आहे, जसे आम्ही ते रुद्राक्ष तिथे ठेवले, ते बारा ज्योतिर्लिंगाला स्पर्श केल्याने तुम्हाला वाटत असेल काय ते, पण अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन बारा ज्योतिर्लिंगाला पंचमुखी रुद्राक्षाचं, त्यांनी रुद्राक्षाचं काय पैसे देण्यासाठी किंवा मिळण्यासाठी कोणाकडं नसेल घेऊन जा, पण ते काय आहे, एक कुठेतरी कार्यामध्ये कुठली तरी गोष्ट आपल्याला म्हणजे काय असतं, हे कार्य पार पाडण्यासाठी आपल्याला मदत लागते. ही सर्व आसन व्यवस्था आहे, सर्व ह्या लाईट व्यवस्था आहे, प्रसाद व्यवस्था आहे, ह्या सर्व जो करण्यासाठी, मिरवणूक करण्यासाठी हा आपल्याला पैसा लागतो. त्यासाठी काही गोष्टीचं नियोजन करावं लागतं. मी रोडे साहेबांना विनंती करतो, श्री वसव रोडे साहेब, श्री वसव कुठं आहेत सौभाग्यवती? या इकडून.